विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. डेली current affairs यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे 22 ऑक्टोबर. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आपण बघणार आहोत. व्हिडिओत एकूण 10 प्रश्न असणार आहेत. तसेच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक होमवर्क देणार आहे. त्या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करा. सर्वात पहिला प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारा तप्तान ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर तो आहे इराण. इराणमधील तप्तान ज्वालामुखी 7 लाख वर्षांनंतर पुन्हा जागे होण्याची चिन्हे दाखवत आहे. हा 12,927 फूट किंवा 3940 मीटर उंच अर्धसक्रिय स्ट्रेटो व्हॉल्केनो आहे. प्रश्न 2, अलीकडेच खटले कमी करण्यासाठी विश्वास योजना कोणी सुरू केली? तर ती केली आहे डॉक्टर मनसुख मांडविया यांनी. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि विविध तरतुदी कायद्यांतर्गत तर्कसंगत दंडात्मक नुकसान भरपाई सादर करून खटले कमी करणे हा योजनेचा उद्देश आहे. पुढील प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या अहवालानुसार कोणत्या भारतीय राज्यात UPI व्यवहारांची दरडोई वापराची तीव्रता सर्वाधिक आहे? योग्य उत्तर आहे तेलंगणा. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या बुलेटिननुसार तेलंगणामध्ये युनिफाईड पेमेंट इंटरफेस वापराची तीव्रता सर्वाधिक आहे. त्यानंतर कर्नाटक, आंध्र प्रदेश, दिल्ली आणि महाराष्ट्राचा क्रमांक लागतो. पुढील प्रश्न, कोणत्या संस्थेने आधारशी इनोव्हेशन अँड टेक्नॉलॉजी असोसिएशन योजना सुरू केली आहे? तर ती सुरू केली आहे Unique Identification Authority of India. लक्षात घ्या, Scheme for Innovation and Technology Association with Aadhaar SITA. भारताची डिजिटल ओळख परिसंस्था मजबूत करणे आणि डीपफेक, स्पूफिंग आणि प्रेझेंटेशन हल्ल्यांसारख्या सुरक्षा धोक्यांना तोंड देणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न, भारतीय नौदलाच्या जहाजांवरील जीवनमान सुधारण्यासाठी कोणत्या IITने भारतीय नौदलासोबत सामंजस्य करार केला? तर ती आहे IIT Delhi. या सामंजस्य कराराचा उद्देश डिझाईन हस्तक्षेपांद्वारे भारतीय नौदलांच्या जहाजांवर जीवनमान सुधारण्यासाठी संशोधन आणि डिझाईन केंद्र स्थापन करणे आहे. या सामंजस्य करारावर रिअर ॲडमिरल अरविंद रावल आणि IIT दिल्लीचे संचालक रंगन बॅनर्जी यांनी स्वाक्षरी केली. पुढील प्रश्न, कोणत्या देशाचे राष्ट्रपती लाई चिंगते यांनी देशासाठी टी डोम हवाई संरक्षण प्रणालीच्या बांधकामाची घोषणा केली? तर ते आहे तैवानचे. तैवानची राजधानी आहे तैपेई शहर. चलन आहे नवीन तैवान डॉलर आणि अध्यक्ष आहे लाई चिंगते. पुढील प्रश्न, दरवर्षी जागतिक सांख्यिकी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? योग्य उत्तर आहे 20 ऑक्टोबर. उद्देश आहे अधिकृत आकडेवारीतील सेवा, व्यावसायिकता आणि सचोटी याबद्दल जागरूकता वाढवणे आहे. भारतात दरवर्षी 29 जून रोजी राष्ट्रीय सांख्यिका दिन साजरा केला जातो, जो भारतीय सांख्यिकीचे जनक मानले जाणारे प्राध्यापक प्रशांत चंद महालनोबिस यांच्या जयंतीनिमित्त असतो. पुढील प्रश्न, गोमती पुनर्जीवन मोहीम कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. या मोहिमेचा उद्देश गोमती नदीचा नैसर्गिक प्रवाह पुनर्संचयित करणे आणि जलमार्गात प्रवेश करणारे 95% शहरी सांडपाणी रोखणे आहे.
पुढील प्रश्न, 2025च्या आर्चरी प्रीमियर लीगच्या पहिल्या हंगामाचे विजेतेपद कोणी जिंकले? योग्य उत्तर आहे राजपुताना रॉयल्स. 2025 आर्चरी प्रीमियर लीग हा आर्चरी प्रीमियर लीगचा पहिला हंगाम होता. रामचरण हे लीगचे अधिकृत ब्रँड अँबॅसेडर होते. प्रशासक आहे तिरंदाजी संघटना ऑफ इंडिया. स्थापना झाली 8 ऑगस्ट 1973ला. अध्यक्ष आहे अर्जुन मुंडा. पुढील प्रश्न, जागतिक भूक निर्देशांक 2025मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर तो आहे 102. 2025च्या हेनली पासपोर्ट इंडेक्समध्ये भारत 85व्या क्रमांकावर घसरला आहे, जो 57 देशांमध्ये विजामुक्त प्रवेश देतो. गेल्या वर्षी भारताचा पासपोर्ट 62 ठिकाणी विजामुक्त प्रवासासह यादीत 80व्या क्रमांकावर होता. हे झालं पासपोर्ट इंडेक्सविषयी आणि भूक निर्देशांकामध्ये कितवा क्रमांक लागतो? तो 102. यानंतर तुमच्यासाठी होमवर्क, LICद्वारे खालीलपैकी कोणत्या योजना सुरू करण्यात आल्या आहेत? जनसुरक्षा योजना, विमा योजना, वरील दोन्ही की यापैकी नाही? प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच या प्रश्नाचं उत्तर चुकलं तरी हरकत नाही, परंतु खाली कमेंट करा. Thank you.